ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
खराब
माझ्यानंतर बोल.
महत्वाचं स्टार्ट झालं, स्टार्ट झालं, नाव घ्यायचे.
नाही, भंडाऱ्याने सुरुवात झाली पाहिजे ना. सर्वप्रथम मी आपल्या जनतेने घेतलेला जो ऐतिहासिक निर्णय आहे त्याला काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सलाम करण्यासाठी इथं आलेलो आहे. सलाम म्हणजे शालूट. आपल्या बाजूचे देश असतील, श्रीलंका असतील, या सगळ्या देशाच्या लोकशाही आता संपुष्टात यायला निघाल्या. भारतामध्ये सुद्धा EVM मशीनवर मतदानाची जे काही आज लोकांना कळायला लागलं की आमचं मत त्याच्यातून चोरून चाललं, चोरून शब्द आपण वापरतो. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना समजून घेण्यासाठी या मातावाडीमध्ये या ठिकाणी मी आलेलो आहो. आमच्याबरोबर आमचे या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य, आमचे विधान परिषदेचे सन्माननीय सदस्य रामहरी रुपनवार साहेब, दुसरे आमचे माजी आमदार बंटी सपकाळजी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढेजी, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नंदकुमार पवार साहेब, आदरणीय चेतन नेरोटेजी, सगळेच आमचे आता सगळी नेते मंडळी इथं बसलेली आहेत. यशपाल भिंगे साहेब, आपले सगळे गावातील आमचे सगळे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि आमच्या माता बहिणी, आणि विशेष करून आमचा आवाज आयोगाच्या आणि माननीय सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचवेल असं आमचं हे माध्यम. खरं तर जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्यात आणि निवडणुका झाल्यानंतर जे काही आमच्या दृष्टिक्षेपात आलं ते असं आलं की पहिल्यांदा 5 वाजता जेव्हा एकूण मताची टक्केवारी जी होती ती 58% होती आणि मग रात्री 11:30 वाजता निवडणूक आयोगाने ट्विट केलं आणि सांगितलं की आता मतदान 65% झालं.
आता मतदान 65% झाल्यानंतर आम्हाला वाटलं की, कारण की आत्तापर्यंत तुम्ही पाहिलं असेल की निवडणुका झाल्यानंतर निवडणूक आयोग प्रेस कॉन्फरन्स घेतो, म्हणजे वार्ता आपली पत्रकार परिषद घेतो. यावेळेस पत्रकार परिषद घेतली नाही, तो ट्विटच करत राहिला. दुसऱ्या दिवशी पुन्हा 3 वाजता, पुन्हा म्हणजे रात्री झाले 11:30 वाजता, पुन्हा दुसऱ्या दिवशी 3 वाजता त्यांनी 1.3% पुन्हा मतदान वाढवलं, म्हणजे 10 लाख मतं पुन्हा वाढवले. आम्हाला आश्चर्य झालं की 76 लाख मतं रात्रीच्या अंधारात कसे वाढले. मग आम्ही पत्र दिलं निवडणूक आयोगाला, केंद्रीय निवडणूक आयोगालाही आमच्या केंद्रीय नेतृत्वाने पत्र दिलं, आम्ही राज्याच्या निवडणूक आयोगाला दिलं. राज्याचा निवडणूक आयोग सांगतो की 1 लाख बूथ आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, आपलं राज्य मोठं आहे आणि प्रत्येक बूथवर 76 मतं झालीत म्हणजे 76 लाख होतात. मी त्यांना सांगितलं की तुमच्याजवळ एक व्यवस्था आहे की व्हिडिओ फोटो सगळे घेतात ना, आपण पाहतो ना मतदान जातो त्यावेळेस व्हिडिओ पण असतो, मग कुठं कुठं मतदान झालं ते व्हिडिओ आम्हाला द्या, तो आपला मागण्याचा अधिकार आहे. आम्ही त्यांना मागितला, ते दिला नाही. अजूनपर्यंत कुठलेही फुटेजेस आम्हाला त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाने पण, आम्ही त्यांच्याकडे पण गेलो होतो, त्यांनी पण दिलं नाही, अजूनही माहिती दिली नाही. चोर के दाढी में तिनका असं हिंदीमध्ये का होत आहे. आता मी तुम्ही मोदीची दाढीकडे नको म्हणाल, तुम्ही नाही तर उलटच म्हणाल. तर तुमच्या मनामध्ये शंका आहे, कारण की मला माझं मत समजून घेण्याचं, मी ज्याला मत मारतो ते मत समजून घेण्याचा अधिकार तो माझा आहे, प्रत्येकाचा. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आपल्याला जो मताचा अधिकार दिलेला आहे तोच आपल्यासाठी सगळ्यात मोठी आपली शक्ती आहे, ताकद आहे. पण आता माझा मताचा अधिकार मला समजण्याचा अधिकार नाही. आपल्या गावाने जी सुरुवात केली, मी तुम्हाला शालूट याच्यासाठी केलं की आपल्या गावाने जी सुरुवात केली हे देश पातळीवर खऱ्या अर्थानं जे लोकांचा आवाज जो दबला होता की काय कसं बोलावं, कारण की मीडियात बोललं तर मीडिया म्हणते हारलं तर म्हणून हे लोक बोलतात. सुप्रीम कोर्टाने तसंच निर्णय देऊन टाकला, पण जनतेने आवाज उचलला, हे कुठल्या राजकीय पक्षाने नाही उचलला. या भागाचे आमचे आत्ता नवनिर्वाचित आमदार उत्तमरावजी जानकर साहेब, तुम्ही आवाज उचलल्यानंतर ते तुमच्यामध्ये सामील झाले, पण अखेरी पहिल्यांदा आवाज तुम्ही उचलला गावकऱ्यांनी की मी दिलेलं मत, हे मत मी ज्या उमेदवाराला मत मारलं त्या उमेदवाराला गेलं नाही, ही शंका तुमच्या मनात आली आणि तुम्ही आवाज उचलला. हा जनतेने आवाज उचलला, हा राजकीय पक्षाने आवाज नाही उचललेला आहे. हे आज आलेले होते तुमच्या याच्यात आता हे काय पेशवाईचे लोक आहेत सगळे, आता त्याच्याबद्दल मला आता आम्ही विधानसभेत करू, आता जेव्हा अधिवेशन चालू होतील त्यावेळेस. काल पण विधानसभेमध्ये सरकारला मारकडवाडीच्या जनतेचा किती राग आहे ते कळत होतं. मी तर म्हणालो विधानसभा अध्यक्षाला की एक काम करा ना, मारकडवाडीवर चर्चा लावा विधानसभेत. तुम्ही सांगा तुमची भावना, आम्ही सांगतो. मी उद्या चाललोच आहे मारकडवाडीला, मी तिथल्या लोकांच्या भावना समजून येतो. आज नाही तर पुढचं आता नागपूरला अधिवेशन सुरू होतं, तिथं मारकडवाडीची चर्चा लावा, एकदा होऊ द्या. कारण की हे सदन जे आहे, विधानसभा असेल की लोकसभा, आम्ही सगळेजण लोकशाहीचं रक्षण करायसाठी जातो. लोकशाहीचं रक्षण म्हणजे तुमच्या मताचा अधिकारही सांभाळायचा आहे, तुम्हाला न्याय पण द्यायचा आहे. आणि म्हणून या देशाची लोकशाही या राज्यात आहे, तुम्हाला न्याय पण द्यायचा आहे. आणि म्हणून या देशाची लोकशाही, या राज्याची लोकशाही सुदृढ करण्याची भूमिका ही लोकप्रतिनिधी असते, सरकारची असते. आणि मग मारकडवाडीच्या बद्दलचा लोकांचा राग तुमच्या मनात आहे, म्हणून मी विधानसभा अध्यक्षाला काल सांगितलं की तुम्ही एकदा चर्चा मारकडवाडीवरच लावा, पण सरकार लावणार नाही. तुमच्याबद्दलचा राग किती असेल ते काल मी त्यांच्या सत्तेच्या मस्तीमध्ये पाहत होतो. एक आमदार त्यांचा शपथ घेत असताना असा बोलला, असं म्हणावं लागतंय की मी निवडून आलो म्हणून, असं म्हणावं लागते. तर त्या आमदारांनी शपथ घेत असताना सांगितलं की मी निवडून आलो नाही म्हणून. अजूनही हे चिमटे घेऊन बघतात, हे चिमटे घेऊन बघतात, खरंच आम्ही निवडून आलो का? हे यांची अवस्था अशी झालेली आहे. म्हणजे एका आमदाराने खरंच बोलून घेतला, म्हणजे शपथ घेतली, ते रेकॉर्डला आहे. तुम्ही पण आता युट्यूबला गेलात तर तुम्हाला त्या आमदाराचं नाव आता मी नाही सांगणार, मग तुम्हाला सांगतो कानात, मग यांना दाखवा सगळ्या मीडियावाल्यांना, त्यांनाही माहीत आहे.
आमशा पाडवी.
तर मी तुम्हाला सांगतो की ही परिस्थिती आज राज्यामध्ये, म्हणजे आलेले निवडून जे आहेत या सत्ता पक्षामधले, त्यांनाही वाटतं की आम्ही निवडून कसं आलो. जनतेने प्रश्न उपस्थित केले आणि भाडोत्री काही लोक येऊन या पद्धतीनं वक्तव्य करत असतील, शरद पवार साहेबांबद्दलची टीका करत असतील, राहुल गांधीबद्दल बोलत असतील, व आमचं हारलं की जिंकलं याचं नाही. काँग्रेसनं या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिल्यानंतर अनेक वर्ष जनतेच्या आशीर्वादाने सत्तेत राहिले आणि देश पुढे नेला. 2014 पर्यंत आपल्याला माहितीसाठी सांगतो की या देशावर 55 लाख कोटीचं कर्ज होतं. आज 10 वर्षामध्ये फार विक्रमी प्रधानमंत्री या देशामध्ये आलेले आहेत. 5 वर्षामध्ये 55 कोटीचं कर्ज, 10 वर्षात 55 कोटीचं कर्ज 220 लाख कोटीचं झालं. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं आर्थिक धोरण बदलवलं. आमच्याकडून टॅक्स घेतला जात नव्हता, शेतकऱ्यांकडून टॅक्स घेतला जात नव्हता, मोठ्यांकडून टॅक्स घ्यायचं आणि तेव्हा आपल्या गावाला पिण्याचं पाणी, रस्ते, लाईट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी उभ्या झाल्यात.
यानं जसं यांचं 2014ला सरकार आल्यानंतर GST आणला आणि GST मधून तुमच्या खिशातले पैसे घेऊन चालले. काँग्रेसच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे, बाबासाहेब आंबेडकर सांगतात ना कहाणी, म्हणून त्यांना माहितीसाठी सांगायला पाहिजे की काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरचं धोरण राबवलीत आणि देश उभा केला. जुन्या लोकांना माहीत असेल की जायला रस्ता नसेल, शाळा नव्हत्यात गावात, लाईट नव्हते, पिण्याचं पाणी नव्हतं आणि हळूवार हा देश उभा केला. पण 10 वर्षामध्ये 220 लाख कोटीचं कर्ज या लोकांनी केलं आणि तुम्हा आम्हाला महागाईत झोकलं. हे कर्ज घेतात हे तुम्ही काही यांच्यावर नाही राहते, तुम्ही गहाण राहतात त्याच्यात, देशाची जनता गहाण राहते आणि मग तुमच्याकडून महागाईच्या रूपानं पैसे काढले जातात आणि GSTनं ते पैसे एक लाभार्थी आहे देशामध्ये त्यांचा, तुम्हाला सगळेच पाठवा इकडे. तर नाही, अजून एक लाभार्थी परवा शपथविधी झाल्यानंतर त्यांची बेनामी संपत्ती जी होती त्यांच्या नावावर नव्हती, त्यांनी सांगितलं होतं की माझ्या नावावर नाही हे संपत्ती, माझी नाही आहे. पण जशी शपथविधी झाली एका भावाला 1000 कोटीची प्रॉपर्टी देऊन टाकली. तर ही जी काही परिस्थिती आहे, ही जी परिस्थिती आपण पाहतोय ही भयानक आहे. आणि यांना काय आहे, आता दिल्लीच्या सीमेवर शेतकरी MSP म्हणजे आमच्या शेतीच्या पिकाला आम्हाला लागणाऱ्या खर्चावर हमीभाव मिळाला पाहिजे, तो कायदा केला पाहिजे म्हणून लोक दिल्लीच्या सीमेवर सरकारला मागणी करतात. त्यांना लाठीचार्ज केला जातोय, त्यांच्यावर अशी धुळाच्या कांड्या सोडल्या, काही लोक मेलीत, काही लोक बेहोश झालीत, त्यांना बोलायला सरकार तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला 5 लोकांना बोलवा, आमचं म्हणणं आहे का, सरकार ऐकायला तयार नाही, लाठीचार्ज केला जातो. शिकलेले मुलं मुली आहेत, त्यांनी आंदोलन केलं, त्यांच्यावर लाठीचार्ज केला जातो. यांचं भाजपचं सरकार आहे उत्तर प्रदेशमध्ये, त्यांनी तर असा कायदाच करून टाकला की कोणालाही मोर्चा काढायचा अधिकार राहणार नाही. काय हिटलरशाही आली, हुकुमशाही आली, मग मतदाता राजा कशाला म्हणता आम्हाला? मतदान संपलं की झालं का तुमचं काम? आता यांना तुमची भीती राहिली नाही. मताची भीती सगळ्याच राजकीय पक्षाला राहते, म्हणून आपल्या सगळ्या लोकांना विचारतात. आता मताची भीती संपली या लोकांची आणि मताची भीती संपली आणि म्हणून यांना सत्ता आल्यानंतर यांना जे काही विकवा करायचं असेल, राज्य विकून टाकायचं, देश विकायचं, ते विकतील. ही भीती जी आता जी संपलेली आहे ती भीती कायम राहिली पाहिजे आणि माझा मताचा अधिकार हा कायम राहिला पाहिजे. मी जे सरकार माझ्या मतानं निवडून आणायचं असेल तो माझा अधिकार असला पाहिजे. ही लढाई तुम्ही मार्तंडवाडीवाले लढताय म्हणून तुम्हाला शालूट करायला इथं आलेलं आहे.
मी आपल्याला आवर्जून सांगतोय की जेव्हा आमचे प्रवक्ते अतुल लोंढेजी तुमच्या गावाला येऊन गेले, त्यांनी सगळी माहिती मला दिली. त्याच्यानंतर मी राहुलजींना ही सगळी माहिती दिली आणि त्यांनी तातडीने ही सगळ्या माहिती घेण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपल्या गावातली माती पण आम्ही स्वतः अतुलजी घेऊन आलेत आणि ती आता राहुलजीच्या हातानं तिथं बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधीच्या चरणी ते मार्तनवाडीची माती तिथं ठेवायची, अशा पद्धतीची भूमिका आमची आहे. आणि राहुलजीचं स्वतःचं मत असं आहे की आता जसं एक मिठाचा सत्याग्रह महात्मा गांधींनी केला होता आणि तिथूनच खऱ्या अर्थानं देशाच्या स्वातंत्र्याची लढाई सुरू झाली होती, तशीच आता लोकशाही टिकवण्यासाठी मताचा अधिकार हा आता पूर्ण देशाच्या लोकांचा हा बॅलेटनी व्हावा, अशा पद्धतीची भूमिका राहुलजींची पण आहे. आता अधिवेशन चालू आहे लोकसभेचं, त्यांचा प्रोग्राम अजूनपर्यंत आमच्याकडे आलेला नाही. आल्यानंतर आम्ही तातडीनं त्या पद्धतीचा प्रोग्राम घेऊ आणि वेळ आला तर ही चळवळ आपल्या राहुलजींचं जसं भारत जोडो यात्रा कन्याकुमारी ते काश्मीर जी सुरू झाली होती, तशीच ही यात्रा आपल्या मारतनवाडीतूनच सुरू. नंतर आम्ही तातडीनं त्या पद्धतीचा प्रोग्राम घेऊ आणि वेळ आला तर ही चळवळ आपल्या राहुलजींचं जसं भारत जोडो यात्रा कन्याकुमारी ते काश्मीर जी सुरू झाली होती, तशीच ही यात्रा आपल्या मारतनवाडीतूनच सुरू होईल असं मला वाटतं आहे. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो आहे की मी आज मुद्दामून तुमच्या गावाला आलेलो आहे. मी तर फार काही भाषण करायला आलो नाही आहे. भाषण द्यायला संधी खूप आहे. काही लोक येऊन गेलेत इथं, भाटासारखे बडबडून गेलेत की राजीनामे द्यावेत. बिलकुल त्यांचं आता ते निवडणूक आयोगही यांचीच कठपुतली आहे. त्यांनी त्याचं एक ऑर्डर घेऊन यावं की आता पुढच्या निवडणुका या आम्ही बॅलेटवर घेऊ. तातडीनं उत्तमराव, आम्ही खूप लोक आहोत राजीनामा द्यासाठी तयार, आणि जाऊ ना बॅलेटला पुढं. मी 1 लाख मतांना निवडून येणार होतो, माझं 208 वर आणून ठेवलं, माझे मतच तसेच करून टाकले. मी तुम्हाला सांगत आहे की आम्ही पण आम्हालाही कळायला कारण नाही. जर तुमची परिस्थिती आहे तशी आमची पण आहे, कळायलाच कारण नाही. आणि हे भयानक आहे आणि त्याचा आवाज मी तुम्हाला सांगतो, आज रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा मानगाव म्हणून आहे, त्या गावामध्ये आंदोलन झालं, त्यांनी पण डेमो द्यायला गेले तर पोलिसांनी त्यांनाही थांबवलं, तिथेही लोक जमा झाली. आता अनेक गावामध्ये ग्रामसभेचे ठराव करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि आता बॅलेटवरच मतदान झालं पाहिजे अशा अनेक गावामध्ये आता सुरू झाले. जसं आता सोलापूर जिल्ह्या आपल्या इथं कराड जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे, कोळेवाडीला, अशा अनेक गावात आता हे सुरू झालेलं आहे. आणि म्हणून याची सुरुवातच देशामध्ये मार्तनवाडीने केलेली आहे. आणि म्हणून मार्तनवाडीचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हे निवडणूक हारणं आणि जिंकणं हा भाग नाही आहे. आणि मी पोलिसांना पण सांगेन, सरकार येतात जातात, पण जे लोकशाहीची लढाई लढतात त्याच्याच मागं आपण उभं राहिलं पाहिजे. कारण की जे काय सांगतात काय नाही, कारण इंग्रजाच्याही सैन्यामध्ये जेव्हा भारतीय काही सैनिक होते, पण जेव्हा आपल्या भारताच्या लोकांवर अन्याय करायचं होतं तर ते इंग्रजातलेही काही सैन्य इंग्रजाच्या विरोधात गेलेच ना. मंगल पांडे हा त्याच्यातलाच एक भाग होता. तर आमच्या पोलिसांमध्ये मंगल पांडे व्हावेत. मी या लोकांची चळवळ ही लोकशाही वाचवण्यासाठी आहे, हरणे जिंकण्याची नाही आहे. इथलं कोणाला आमदार बनायचं किंवा काही बनायचं हा भाग नाही आहे. ही लोकशाही वाचली पाहिजे, आमचं मत वाचलं पाहिजे, आमचा मताचा अधिकार वाचला पाहिजे, ही लढाई आहे. आणि जबरदस्ती आमच्या लोकांवर गुन्हे दाखल केले. 144 कशाला लावायची? 144 याच्यासाठी लावली जाते की दोन समूह हत्यार घेऊन उभे आहेत, मारतील, तणाव आहे गावामध्ये. हे लोकशाही पद्धतीनं तुम्ही मतदान आणि कोणतं काही, आणि काल ते अजितदादा सांगत होते विधानसभेत, निवडणुका घेण्याचा अधिकार निवडणूक विभागाला आहे. तर यांचं म्हणणं होतं आमची निवडणूक नाही आहे, आम्ही दिलेलं मत आम्हाला तपासायचं आहे. हे तुमचं आज मतदान केलं नाही ते त्याचं उत्तमराव जानकर साहेबांना जास्त मतं मिळतील म्हणून ते ग्राह्य पकडले जाणार नाहीये. हा डेमो होता तुमचा आणि त्याला अडवण्याचं काही कारणच नाही. म्हणून तुम्हाला अडवलं याचाच अर्थ मशीन में दाल में काला नाही, दालच काळी आहे, <laughs> काळी आहे. नाही तर हिंमत नाही ना त्यांना, त्यांना कळलं तर पाहिजे होतं, करू द्या ना, ते त्यांच्या मनात चोर नसेल. आणि तुम्हाला समजा मागपोल करायचं असेल, मागपोलचा अर्थ काय असतं, त्याला ग्राह्य पकडलं जात नाही. निवडणूक आयोग पण आपल्याला सुरुवातीला सकाळी 7 वाजता मतदान होत असेल तर तुम्हाला 6:30 वाजता अर्धा तास मागपोल करतो, सगळं मशीन क्लिअर करून, आणि मग ते ग्राह्य पकडलं जात नाही. अधिकारी असतात तुमच्या आमोरसमोर, मग ते तुम्हाला तपासायला लावतात, तर तुम्ही पण मागपोल करत होतात, तर तुम्हाला अडवायचं काही कारणच नाही. म्हणजे तुम्हाला अडवलं म्हणजे बाबाजी तुम्ही सांगितलं ना, असंच काम आहे, गडबडच आहे. आणि गडबड आम्ही हारलो म्हणून नाही, मी इथं याच्यासाठी आलो की लोकशाही वाचवण्यासाठी जे कोणी पुढाकार घेतील त्यांच्या मागं उभं राहणं, आमचं सरकारही आलं असतं. समजा मी तुम्हाला सांगतो, मी प्रतापराव मला टीव्हीवाले विचारले, मी सांगितलं मग आमचंही सरकार आलं असतं आणि ही अशी गडबड दिसली असती. रात्रीच्या 12 वाजता तुम्ही सांगता की इतकं मतदान झालं, त्या अंधारात कसं झालं ते आम्हीच निवडणूक आयोगाला प्रश्न विचारला असता. कारण की आम्ही तर आलो, सत्तेत आलो, तर काय आम्ही कायम अमरपट्टा नाही घेऊन आलो. 5 वर्षानंतर पुन्हा लोकांच्या समोर जावं लागणार. तर मूळ प्रश्न असा आहे की लोकशाही वाचेल तर तुम्ही आम्ही वाचू. संविधान संपवून नाही देणार असं म्हणतात हे लोक. अहो हे आता तुमचं मतच गायब झालं तर त्याच्यानंतर काय वाचलो, काय वाचलं? आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की हे जी काही आली पगारी लोक इकडे, त्यांना फार काही ग्राह्य करू नका. आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे, बाबाजींना त्यांना बोलता येत नाही तरी तुम्ही इथं बोलायला आलात. तर त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला आपण ग्राह्य पकडा. काँग्रेस पार्टी मार्तंडवाडीच्या सगळ्या योद्ध्यांच्या मागं उभी राहणार हे सांगण्यासाठी मी इथं आलेलो आहो. आणि पवार साहेबांनी सांगितलं आज, उत्तमरावजी मला काल माझ्याबरोबर होते दिवसभर, ते कालच संध्याकाळी दिल्लीला गेले. आज आमचे तिथले सुप्रीम कोर्टाचे वकील आणि पवार साहेब या सगळ्यांशी बसून आज ते चर्चा करणार आहेत तिथं. त्याच्यामुळे त्यांना वाटत होतं की तुम्ही आमच्या गावाला पहिल्यांदा येताय आणि तुम्ही मी नसेल तर बरोबर आहे. मी म्हटलं तुम्ही जा तुमचं, कारण की ही पण कायदेशीर आपल्याला लढाई लढावी लागणार आहे. हे लाताचे भूत आहे, ते बातानं मानणार नाही. म्हणून सगळ्या प्रक्रियेमध्ये जाऊ आणि पुढच्या काळात.